मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावली, आमरण उपोषण सुरूच. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधत मनोज जरांगे पाटील हे सतरा सप्टेंबर रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा, मराठ्यांच्या कुणबी नोंदीवरून सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या आणि हैदराबादसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेट लागू करा. मनोज जरांगे पाटील यांची मागणी स्पष्ट आहे. मराठ्यांना कुणबी अर्थात ओबीसीमधून आरक्षण द्या या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारला शेवटची संधी असल्याचं मनोज मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा थेट इशारा देत शेवटचं अल्टिमेटम दिलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला दोन दिवस झालेले असून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचं समोर आलंय. मनोज जरांगे पाटील यांची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, S B N Marathi, Jalna.